52 गावांची बाजारपेठ असणारं हे गाव धरणात पाणी भरण्यास सुरुवात झाल्यापासून एक दिवसाच्या आतमध्ये पूर्ण गाव हे पाण्याखाली गेलं. पाणी भरत असताना अक्षरशः काही लोकांना घरातून बाहेर काढून त्यांना दुसरीकडं हलवण्यात आलं.
आपलं घरदार सोडून जाताना नक्कीच या लोकांना भरपूर अशा वेदना झाल्या असतील, पण चासकमान धरणाच्या उभारणीनंतर नाईलाजाने या लोकांना आपलं संपूर्ण गाव घर सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असणारं हे गाव, तसेच 52 गावांचे दळणवळणाचं साधन देखील याच गावामधून सुरू होत असे. 52 गावातील लग्न सोयरिका, गावातील होणारे वाद याच गावामध्ये बाजाराच्या दिवशी सर्व येणाऱ्या गावातील प्रतिष्ठित कारभारी लोकांच्या माध्यमातून मिटवले जायचे. याच गावामधून 52 गावातील लोकांचे सुखदुःखाचे निरोप या ठिकाणी सर्वांना मिळत असे.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक अशाच नवीन ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे चासकमान धरणामध्ये एक गाव, अख्खच्या अख्खं गाव पाण्याखाली गेलं. ह्या गावाविषयी बोलायचं ठरलं तर खेड तालुक्यातील मोठी बाजारपेठ असणारं, हजारो लोकसंख्या असणारं हे गाव एकदम चासकमान धरणाच्या जलाशयामध्ये पाण्याखाली गेलं. हे गाव कोणतं होतं, किती साली पाण्याखाली गेलं, आता हे गाव कुठे आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, या गावाविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूया आपल्या व्हिडिओमध्ये.
धरणाच्या बांधकामाची सुरुवात 1978 साली करण्यात आली. तसेच या धरणाचे पाणी अडवण्याची सुरुवात 1994 साली करण्यात आली.
तर हे जे गाव आहे हे सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी व्यापलेलं, म्हणजे ह्या गावाच्या चौबाजूने आपल्याला सह्याद्रीच्या डोंगर रांगा पाहायला भेटतात आणि मधोमध हे गाव होतं. आणि हे गाव आज या चासकमान धरणाच्या जलसाठ्यामध्ये म्हणजे पाण्यामध्ये लुप्त झालेलं आहे. आणि ह्या गावाचे अवशेष आजही या ठिकाणी धरणातलं पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला पाहायला भेटतात. त्यातलंच हे आपण पाहू शकता की एक प्राचीन मंदिर आता आपल्याला अर्धवट पाण्यातून वर आलेलं दिसतंय. आणि गावाच्या ज्या काही पूर्वीच्या खुणा होत्या, घरं होते आणि इतरही काही मंदिर होते त्यांचे अवशेष आपल्याला या ठिकाणी मोडकळीस आलेले पाहायला भेटतात. तर हे गाव सोडून गेलेले जे काही लोक आहेत ते आजही या धरणाचं पाणी कमी झाल्यामुळं आपल्या गावाला भेटी देण्यासाठी आणि आपलं गाव कसं होतं आणि त्याचे जे अवशेष आहे हे पाहण्यासाठी आजही या ठिकाणाला भेट देतात. असं हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या मधोमध वसलेलं प्राचीन पूर्वीचं गाव म्हणजे जुना वाडा हे गाव होय. आणि याच गावाची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
या गावातील आकर्षक दगडी मंदिरे आजही जशीच्या तशी धरणात अस्तित्वात आहे. पुरातन दगडी बांधकामातील महादेवाचे मंदिर आजही सुस्थितीत आहे. ग्रामदैवत धर्मराज मंदिर, मारुती मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, शनी मंदिर, राम मंदिर, लक्ष्मी नारायण मंदिर, गणपती मंदिर, दत्त मंदिर ही मंदिरे आता पाण्यातून हळूहळू वर येत आहे.
तर या ठिकाणी आल्यानंतर या परिसरामध्ये आपल्याला पूर्वीच्या घरांच्या कौलांचे आणि विटांचे अवशेष या ठिकाणी पाहायला भेटतात. म्हणजे या ठिकाणी भरपूर असं मोठ्या प्रमाणात घरांची दाटे असणारं गाव आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही पाहू शकता की जुन्या काळातील जे आपण कौलं टाकायचे घरावरती त्यांचे अवशेष या ठिकाणी संपूर्ण आपल्याला पाहायला भेटतात ते. आणि आता ह्या गावात आपल्याला अजून काही ज्या खुणा दिसतात ते किंवा पूर्वीच्या वास्तू दिसतात ते पण आता आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी आपल्याला काही पूर्वीचे अवशेष पाहायला भेटतात. हे पाहिल्यानंतर आपल्याला समजून येते की या ठिकाणी पण एक आपल्याला मंदिर असल्याचं जाणवतं, कारण हे जो मंदिराचा खांब आहे यावरती हे आपल्याला नक्षा अजून दिसत आहे.
हे गाव पाण्याखाली गेलेल्याला आता 30 वर्ष पूर्ण झाली. आजही या गावातील रहिवासी असणारे पूर्वीचे लोक या गावाला भेट देण्यासाठी येत असतात आणि धरणातील पाणी मे महिन्यामध्ये जसजसे कमी होते तसतसे या पाण्यामध्ये लुप्त झालेले मंदिर आपले डोके वर काढताना आपल्याला दिसत आहे. वाडा गावातील हे अतिशय प्राचीन मंदिर म्हणजे जवळपास 1200 वर्षापूर्वीचं हे मंदिर असल्याचं या ठिकाणी आपल्याला एक स्थानिक व्यक्तीकडून समजले. तसेच या मंदिराच्या समोर संत तुकाराम महाराज यांचे देखील कीर्तन त्या काळी होत असे. असे हे महादेवाचे प्राचीन मंदिर आजही अतिशय चांगल्या स्थितीमध्ये उभे असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. काही कालांतराने या मंदिराचे वेळोवेळी जीर्णोद्धार देखील झाल्याचं या मंदिराकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते. मे महिन्याच्या अखेरीस धरणाचा पाणीसाठा कमी झाल्यानंतर 30 वर्षानंतरच्या अनेकांच्या आठवणी ताज्या झाल्या. अनेक जण जुन्या गावाला भेटी देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी अनेक शासकीय कार्यालये, महाविद्यालये, शाळा, वसतिगृह, हॉटेल, राईस मिल देखील होत्या. या ठिकाणी आपल्याला मसाले कुटण्याची उखळ आणि दळण दळण्याचे जात्याचे काही अवशेष पाहायला मिळाले. तसेच आजही या जुन्या गावच्या आठवणीने अजूनही अनेकांचे डोळ्यात पाणी या ठिकाणी आल्यानंतर आल्याशिवाय राहत नाही.
तर मंडळींनो, पूर्वी पाणी साठवण्यासाठी हे असे दगडाच्या हुंड्यांचा वापर केला जात असे. तुम्ही पाहू शकता इथं पाणी साठवण्यासाठी जागा केलेली आहे. तर हे पाणी गुरांसाठी किंवा घरातील घरकामासाठी अशा दगडांमध्ये पाणी भरून ठेवलं जायचं आणि याचा उपयोग आपल्याला पाहिजे त्या अशा पद्धतीनुसार त्या पाण्याचा केला जात असे. याला पाणी साठवण्याची हुंडी म्हणतात. अतिशय पूर्वीचं हे एका दगडामध्ये कोरलेली पाणी साठवण्याची हुंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर वाडा गावामध्ये आल्यानंतर आपल्याला भरपूर असे काही अवशेष या ठिकाणी पाहायला भेटतात ते. तर ते संपूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर समोर आपल्याला पूर्वीचेच काही मंदिर या ठिकाणावरून दिसत आहे. तर आता आपण जाऊया, हे मंदिर कशाचं आहे ते पाहू आणि त्या ठिकाणी जाऊन मंदिरात दर्शन घेऊया.
वाडा गावचा रक्षणकर्ता म्हणजेच बजरंगबली हनुमान यांचे मंदिर आजही चांगल्या स्थितीमध्ये असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येते. नवीन वाडा गावच्या आठवडे बाजारासाठी निघालेले हे ग्रामस्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात.
तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पहा की सर्वत्र आपल्याला या ठिकाणी घरांचे अवशेष पाहायला भेटतात. ते काही ठिकाणी आपल्याला या दगडी विटा तसेच काही ठिकाणी घरांचे चौथरे देखील आपल्याला पाहायला भेटतात. ते म्हणजे भरपूर असा मोठा परिसर हा या ठिकाणी वाडागावचा होता. आणि खेड तालुक्यातील जर आपण पाहिलं गेलं तर सर्वात मोठी बाजारपेठ असणारं हे वाडागाव. या गावामध्ये शाळा, हायस्कूल पण होती, दवाखाने होते, मोठमोठ्या मिल्स देखील या गावामध्ये असल्याचं आपल्याला या ठिकाणी समजतं. असं हे जुना वाडागाव आज पूर्ण नामशेष झालेलं आहे. या वाड्यातील काही पुनर्वसित लोक जे आहेत ती साईडलाच वरच्या बाजूला जो वाडागाव आत्ता आहे त्या ठिकाणी गेले. काही लोक कोरेगाव भीमा या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी पुनर्वसित वाडागाव म्हणून एक सेपरेट गाव असल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. तर त्यातील काही लोक वढू बुद्रुक या गावामध्ये गेले. म्हणजे अशा पद्धतीने ह्या जुना वाडा गावातील लोकांचे पुनर्वसन करण्यात आले आणि आपलं घरदार सोडून जाताना नक्कीच या लोकांना भरपूर अशा वेदना झाल्या असतील. पण चासकमान धरणाच्या उभारणीनंतर नाईलाजाने या लोकांना आपलं संपूर्ण गाव घर सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. आपल्याला पुन्हा एकदा एका संपूर्ण दगडामध्ये कोरलेली पाणी साठवण्याची हुंडी या ठिकाणी पाहायला भेटते. ही अजून जशाच तशी असलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर तुम्ही या ठिकाणावरून पहा की अशा पद्धतीने या ठिकाणी पाणी साठवलं जात असत.
जुन्या वाडा गावची तहान भागवणारी ही विहीर आपल्याला समोर दिसत आहे आणि आजही या विहिरीमध्ये आपल्याला पाणी असल्याचं दिसून येतं आणि आजही या विहिरीमधून टँकर भरले जातात आणि इतरत्र गावांमध्ये या विहिरीचं पाणी पिण्यासाठी दिलं जातं.
तर मंडळींनो, आपण आलो होतो जुना वाडा, जे गाव चासकमान धरणाच्या जलाशयामध्ये लुप्त झालं. अतिशय प्राचीन असं गाव आणि खेड तालुक्यातील मोठी बाजारपेठ असणारं हेच जुना वाडा गाव. तर ह्या वाड्याचे अवशेष आणि मंदिर आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. हे मंदिर फक्त वर्षातील मे आणि जून महिन्यामध्ये, म्हणजे नवीन पाऊस पडायच्या टाईम या पिरियडमध्येच आपल्याला पाहता येतं. यापेक्षा जास्त मंदिर कधी ओपन होत नाही. तर आपण जर कधी इकडं आलात तर मे महिन्यामध्ये अवश्य या. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.